सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार संग्रामपूर प्रशांत पाटील याद्वारे सर्वांना जाहीर आवाहन करतो की आपल्या तालुक्यात उद्या दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी मौजे वसाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्ग अंतर्गत समाधान शिबिर, समस्या समाधान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर शिबिराचे आयोजन माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय व इतर विभागांच्या संयुक्त विद्यमानं आपण आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये सोनाळा मंडळातील जे गावं आहेत आणि शेतकरी लाभार्थी आहेत ते या शिबिरामध्ये लाभ घेऊ शकतात. सदर शिबिरामध्ये आपण जवळपास एकोणतीस ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत. त्याच्यामध्ये मग मनरेगा योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, पी एम किसान योजना असेल, वेगवेगळ्या जातींचं दाखल्यांचं वाटप असेल, पंचायत समिती अंतर्गत येणारे समजा आटोच्या वारस नोंदी असतील, घरकुल योजनेचा लाभ असेल, त्याच्यानंतर कृषी विभागांतर्गत येणारे जे फळबाग लागवड योजना असेल, सिंचन सुविधा योजना असतील, शेततळे योजना असेल, नवीन विहिरी मंजुरीचे कुठले तुमचे प्रलंबित विषय असतील किंवा आरोग्य विभागाशी संबंधित आयुष्यमान भारत योजनेशी संबंधित कुठलेही विषय असतील किंवा वर्षानुवर्ष प्रलंबित जे आपले विषय आहेत त्या सर्व समस्यांचं विषयांचं समाधान या शिबिरामध्ये करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील सर्व जनतेला मी या द्वारे आवाहन करतो की त्यांनी या योजनेचा शिबिराचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी गटविकास अधिकारी माधव पायगन याद्वारे सर्व सोनाळा मंडळातील गावकरी व लाभार्थ्यांना विनंती करतो की उद्या आपल्या तालुक्यामध्ये वसाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज समस्या समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या समस्या समाधान शिबिरामध्ये विविध योजनांचा लाभ पंचायत समितीमार्फत देण्यात येणार आहे, ज्यामध्ये घरकुल योजनांचे हप्ते असतील, जन्म, विवाह, मृत्यू यांच्या नोंदी घेणे असतील, आटमध्ये दुरुस्ती असेल, नवीन आट चे कॉपी घेणे असतील, पाणीपट्टी, घरपट्टी व इतर काही ग्रामपंचायतीचे देणे भरणे असतील, या प्रकारचा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पंचायत समिती तसेच तहसील विभाग व इतर विभागाच्या संयुक्त विद्यमाने या प्रकारचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व सोनाळा मंडळातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.